नंतर मी हां.
हां, मला तेच विचारायचं होतं की तुम्ही म्हणजे काही जॉब वगैरे करायचात का?
नाही, मी आधी घरात बसून असं
नाही, कम्प्लिटली हाऊस वाईफ आहे.
हं.
हाऊसवाईफ होती.
हां, हां.
पण घर बसल्या आपलं शेअर मार्केटचं करायचं.
शेअर मार्केटिंग, हां.
थोडे-थोडे पैसे असे इन्व्हेस्ट करायचे.
पैसे इन्व्हेस्ट करायचे.
मग त्याच्यातून थोडंसं हे झालं म्हणजे अ, मिळत गेले, तर मग अजून, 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 अजून तसं करून हे केलं.
हां. हं, हं. हं, हं, हं.
आता आम्ही हां, खारचं घर घेतलं ते आम्ही त्याच्यावरतीच घेतलं.
जमवा-जमव. ओह! नाईस.
तर मग आम्ही मग अरुणचे अर्धे, माझे अर्धे सेव्हिंग असं खूप. तर अ, ते करत असताना पण मला ना अ, जिथे आम्ही राहत होतो, खार ईस्टला आधी राहायचो, तर माझं तिथे मन नव्हतं रमत होतं नाही आपल्याला अजून पुढे जायचं आहे.
हं, हं.
अरुणचं कसं माझी आई शेजारी आहे, तर मी
हं.
हा, मग फॅमिली.
आईला सोडून येणार नाही.
सोडून नाही येऊ शकत.
तो तो एक मजेदार किस्साच आहे हां.
हो. <chuckles>
<laughs> मी आईला सोडून येणार नाही. मी म्हटलं अरुण असं केलंस तर कसं होईल, अ, घराच्या किमती वाढतात आहेत, आपण अ, कुठेतरी इन्व्हेस्ट करूया आता.
हं. हं. केलं पाहिजे. हो.
तर मी मा-, मा-, माझी एक मैत्रीण होती, ती म्हणाली नाही वैशाली तू इथून निघ, तू नाही, अ, म्हणजे पाऊल उचललंस ना तर तू नाही निघू शकणार इथून.
हं. हां.
अ, तर हा काही निघायलाच तयार नाही. मग मी म्हणले चल मी, हा निघत नाही तर मी रेंटवर घर घेते.
हं.
मी रेंटवर घर घेतलं, एकटी जाऊन बघून आले. माझी मुलगी माझ्याबरोबर सतत असायची आणि ती अशी मोठी होती, त्याच्यामुळे तिचा आणि माझा डिसिजन झाला.
हं, हं, हं. हां.
मी म्हणले सुकन्या मी असं असं निर्णय घेते. मग ते ठीक आहे, तू जे करशील ते योग्य असेल.
हं.
म्हणजे तिला माझ्यावर विश्वास.
हो.
तर मी म्हणले पप्पा बघू. तर आम्ही मग दोघी जाऊन ते बघून आले. मी परस्पर सगळे व्यवहार एकटीनेच केले.
हां.
मी जाऊन म्हटलं नाही मी रेंटवर ह्या घरातून, माझी मैत्रीण बोलली तू निघ, रेंटवर घे घर, मग त्याच एरियामध्ये तुला छान मिळेल घर, अं, कळतं आपल्याला कुठे आहे बिल्डिंगला आजूबाजूला.
हं, हं. हं, हं. हो, हो.
तर मी म्हणले ठीक आहे चल. आणि मी निघाले. आणि तेव्हा माझ्याकडे बरेचसे पैसे पण असायचे, त्यामुळे मी <laughs> जास्त याला भाव नाही देत.
हं.
<laughs>
<laughs> कळलं आपल्याकडे आहेत ना, जाऊ दे त्यांना सांगायचं नाही असं.
म्हणजे मी काय करू, म्हणजे मी थोडीशी सक्षम होती. आणि हा म्हणजे ठाम होता, नाही मी आईला सोडणार नाही.
हां.
म्हणजे नको सोडूस.
हं, हं. मी जाते.
हां, तर मग मी म्हटलं सुकन्या काय करूया, बाई ट्रक बोलवला, म्हणजे आता सामान भरणं चाललं होतं, पॅकिंग चालले. हे मी हा बसले रागून असा रुसून बसला होता, मी इथून हलणार नाही. मी म्हणले ठीक आहे तू राहा, मी सगळं सामान ठेवते तुझं, कपडे बिपडे. त्याचे काही कपड्यांना मी हात नाही लावला, मी मला जे आवश्यक आहे तेवढं सगळं माझा संसार मी भरला. आणि लास्ट असं आता निघणार का मी, काय करतोस, भर माझे कपडे.
<laughs> आई गं!
हा, म्हणजे तेव्हा आईचं माझं
बिचारे.
मग मी कसं राहू तुझ्याशिवाय.
बरोबर आहे.
म्हणजे मला जरा आईचं आणि आमचं जरा हे होतं की
असा फुगला होता, म्हणजे लहान मूल कसं रुसून बसतं खुर्चीवर, एकही ह्याला म्हणजे त्यांनी मला साथ दिली नाही तेव्हा पॅकिंग करायला.
हां, खूप तसं तसं. <chuckles> हां.
मग त्याचे पण मी कपडे स्वतः भरले.
<chuckles> घेतले आणि मग गेलात.
लास्टला त्याचे कपडे तर मी अक्षरशः ते ह्याला मिळायचे ना शॉल, त्या शॉलमध्ये टाकले.
<chuckles> बांधून चांगले घेऊन गेले.
शॉलचं सुद्धा आम्हाला जाम शॉल मिळाले. म्हणजे मला शॉल जवळ अरे जवळजवळ म्हणजे मी कित्येक शॉल म्हणजे दीडशे शॉल त्या अं, जे लोक रस्त्यावरती झोपतात आणि हे त्यांना टाकतात अशी एक संस्था आहे, त्यांना मी दीडशे शॉल दिल्या.
सत्कार वगैरे हो.
बापनांना मी जवळजवळ एक साठ एक शॉल दिल्या.
हं.
आमच्याकडे शॉल इतके असायचे ना, मी म्हटलं ठेवूया, आपल्या पोरीच्या लग्नात लोकांना शॉल द्यायचे.
<laughs> जुगाड.
तर ती म्हणाली ती म्हणाली की अरुण तसं नाही, तुला शॉल दिली, तिची घडी मोडली.
हो.
तेव्हा आता ती
आपल्याला दिलेली वस्तू आपण कधी
आपण नाही,
द्यायची नाही.
दुसऱ्याला द्यायची नाही.
मग आम्ही त्या अशा, नाही तो खूप आम्हाला कपडे ठेवायला जागा मिळाली, इतक्या
बघायला तसं.
पण
मग नंतर कौतुक केलंत?
शॉल आमच्याकडे.
रेंटवर घर घेतल्यानंतर? आधी रागावलात पण नंतर कौतुक केलं?
हां, नाही नाही, मग ते घर चांगलं होतं, आम्हाला खूप पॉझिटिव्ह दिली त्यांनी आणि आम्हाला पैसा खूप दिला त्या घराने.
हं. हं.
म्हणजे मी इतका बिझी झालो की पूजेला सुद्धा मी झोपलो होतो, कारण डे डे नाईट काम करायचो.
म्हणजे खूप त्याला असं म्हणजे खूप प्रचंड असं दौरे असायचे आणि काम असायचं.
थकून वगैरे काम. हं.